देशमुख हत्या प्रकरणी राजकीय वातावरण आता चांगलंच तापायला लागलंय. हत्येचा तपास सीआयडी मार्फत केला जाणार आहे. मुंडे आणि फडणवीस भेटीनं मात्र अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातल्या मस्साजोगमधल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. या घटनेनं बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालंय. या घटनेवरून Ajit Pawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले जात आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड हे यामागचे खरे सूत्रधार असून त्यांना मुंडे वाचवत असल्याचा आरोप देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जातोय. आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. धनंजय मुंडे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी मागणी केली आहे. जे कोणी मारेकरी असतील त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो.
दरम्यान धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर होणारे सर्व आरोप फेटाळून लावलेत. आपल्याला समाजकारण आणि राजकारणातून दूर करण्याचा हा प्रयत्न असल्याचं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. देशमुख हत्या प्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरलंय. लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणारे मंत्रिमंडळात कसे असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणी केवळ धनंजय मुंडे यांचाच नाही तर Ajit Pawar यांचाही राजीनामा मुख्यमंत्री फडणवीस यांनी घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशीर्वाद किंवा राजाश्रय आहे आणि तो का आहे?
फडणवीसांचा, फडणवीस अजित पवारांचा,
तो का आहे?
त्यांनी सांगावं, हे त्यांनी सांगावं. असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे, धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. मी नैतिकतेचा प्रश्न करतो. Devendra Fadnavis आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मुंड्यांचाच नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. हे मी अत्यंत हिमतीनं धाडसानं सांगतो, त्याची किंमत मला मोजावी लागेल, मला माहिती आहे.
दरम्यान देशमुख प्रकरणी आता राजकीय वातावरण अधिक तापू लागलंय. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करण्याची मागणी केली जाते.
सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असं मला विश्वास आहे.
बजरंग आप्पा त्याच्याबद्दल बोललेले आहेत, त्याचबरोबर सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, आपला रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, नमिता मुंद्रा असतील, हे सगळे वेगळ्या पक्षांमध्ये काम करतात, पण ह्या घटनेबद्दल सगळे सातत्याने बोलत आहेत. त्यामुळे कधीतरी महाराष्ट्रात राजकारण बाजूला ठेवून एक महत्त्वाच्या प्रश्नावर सगळे लढतायत. माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून माझ्या अपेक्षा आहेत की बीड आणि परभणीला या दोन्ही केसेसमध्ये ते न्याय देतील.
दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सीआयडी कडून तपास सुरू झाला असून सीआयडीचे अप्पर महासंचालक प्रशांत बोरुडे यांनी गुरुवारी घटनास्थळाची पाहणी केली आहे. शनिवारी संतोष देशमुख प्रकरणी सर्वपक्षीय मोर्चा निघणार असल्यानं त्या पार्श्वभूमीवर आता या प्रकरणी तपासाची चक्र गतीनं फिरू लागली आहेत.